श्री स्वामी समर्थ सिद्ध मंत्र सुरुवात कधी व कशी झाली? श्री बाळाप्पांना स्फुरलेला सिद्ध मंत्र श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जप किंवा मंत्र श्री बाळाप्पा नावाच्या एका भक्ताला सुचला. कारण त्याचे पोट दुखायचे. नाभीस्थानात एक छोटीशी विषाची पुडी अडकली आहे. ती सव्वा लाख जप झाल्यानंतर आपोआप बाहेर येईल. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. आता हा सव्वा लाख जप कोणता करायचा असा प्रश्न श्री बाळाप्पा यांना पडला. कोणी ग्रामदेवतेचा तर कोणी कुलदेवतेचा सव्वा लाख जप केला. श्री स्वामी समर्थ. पण त्याचा काहीही परिणाम झाला नाही. शेवटी बाळाप्पा श्री स्वामी समर्थांसमोर भल्या पहाटे बसले आणि श्री स्वामी समर्थ असे नामस्मरण मनातल्या मनात पुटपुटू लागले. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. श्री स्वामींनीही मान हलवून होकार दिला. एकांतामध्ये काळ्या मारुतीच्या गुहेत जा आणि सव्वा लाख जप कर तर तू आपोआप बरा होशील. असे स्वामींनी सांगितले. त्याचप्रमाणे अक्कलकोट येथील हपक्याच्या मारुती मंदिर गुहेत श्री बाळाप्पा गेले. तेथे सतत एककलमी सव्वा लाख जप केला. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. आणि नाभीस्थानातून विषाची बारीक पुडी बाहेर आली. म्हणून श्री स्वामी समर्थ शास्त्रशुद्ध, स्वयंभू आणि स्वतः श्री स्वामी समर्थांची अनुमती असलेला जप आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सिद्ध मंत्र सुरुवात कधी व कशी झाली?
श्री बाळाप्पांना स्फुरलेला सिद्ध मंत्र श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जप किंवा मंत्र श्री बाळाप्पा नावाच्या एका भक्ताला सुचला. कारण त्याचे पोट दुखायचे. नाभीस्थानात एक छोटीशी विषाची पुडी अडकली आहे. ती सव्वा लाख जप झाल्यानंतर आपोआप बाहेर येईल. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. आता हा सव्वा लाख जप कोणता करायचा असा प्रश्न श्री बाळाप्पा यांना पडला. कोणी ग्रामदेवतेचा तर कोणी कुलदेवतेचा सव्वा लाख जप केला. श्री स्वामी समर्थ. पण त्याचा काहीही परिणाम झाला नाही. शेवटी बाळाप्पा श्री स्वामी समर्थांसमोर भल्या पहाटे बसले आणि श्री स्वामी समर्थ असे नामस्मरण मनातल्या मनात पुटपुटू लागले. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. श्री स्वामींनीही मान हलवून होकार दिला. एकांतामध्ये काळ्या मारुतीच्या गुहेत जा आणि सव्वा लाख जप कर तर तू आपोआप बरा होशील. असे स्वामींनी सांगितले. त्याचप्रमाणे अक्कलकोट येथील हपक्याच्या मारुती मंदिर गुहेत श्री बाळाप्पा गेले. तेथे सतत एक कलमी सव्वा लाख जप केला. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. आणि नाभीस्थानातून विषाची बारीक पुडी बाहेर आली. म्हणून श्री स्वामी समर्थ शास्त्रशुद्ध, स्वयंभू आणि स्वतः श्री स्वामी समर्थांची अनुमती असलेला जप आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.